नांदेड शहरातील भगीरथ पाळणाघर येथे अनोखे राखी पौर्णिमा साजरी करण्यात आली. या अनोख्या राखी पौर्णिमेत मुलींनी आपल्या आईला राखी बांधण्याचा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. नांदेड शहरातील भगीरथ नगर येथील भगीरथ पाळणाघर बालवाडी येथे अनोखी राखी पौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थिनींनी आपल्या आईला राखी बांधून हा उपक्रम राबवला. लहान लहान मुलींनी आपल्या आईस गंध टिळा लावून तसेच आरती करून राखी बांधली. आई ही मुलीचे पालनपोषण करते. मैत्रिणीसारखे, बहिणीसारखे राहणारी आई यांचा सन्मान सत्कार व्हावा यासाठी भगीरथ बालवाडीमध्ये हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. लहान लहान छोट्या बहिणींनी आपल्या आईची ओवाळणी करत राखी बांधून त्यांचा सन्मान सत्कार केला. असा उपक्रम पहिल्यांदाच घेण्यात आला असून आईचाही सन्मान वाढावा यासाठी हा उपक्रम घेण्यात आल्याची माहिती बालवाडीच्या शिक्षिका मीना नरवाडे यांनी केला. भगीरथ पाळणाघर येथे विविध सांस्कृतिक व विविध शैक्षणिक, वैज्ञानिक असे उपक्रम राबवले जातात. यात शाळेत गोरगरिबांच्या मुलांना देखील मोफत शिक्षण देण्याचा अनोखा उपक्रम शिक्षिका मीना नरवाडे हे राबवत असतात.
आज माझ्या शाळेचं नाव भगीरथ पाळणाघर बालवाडी, नांदेड. इथं आज आमच्या शाळेमध्ये रक्षाबंधन या निमित्त आम्ही आईला राखी बांधण्याचा उपक्रम गाजवला. तसंच आमच्या शाळेत दर महिन्याला उपक्रम गाजतो, पण आई ही सर्वात श्रेष्ठ आहे. कारण आजच्या काळाला जे रक्षाबंधन होत आहे, आज जे घटना घडलेली आहे कलकत्त्यामध्ये, त्यामध्ये जर आई जर श्रेष्ठ हे असेल, स्ट्रॉंग असेल, तर आपल्या गर्भापासून आपल्या मुलांना संस्कार तर देतीच आणि आपल्या मुलांना शेवटपर्यंत साथ देणार ही आई आहे. म्हणून आपल्या आईला राखी बांधणे ही गरजेची मी मानलेलं आहे. म्हणून माझ्या शाळेत हा मी उपक्रम गाजवतो.
भगीरथ बालवाडी नांदेड इथे आज रक्षाबंधनचा उपक्रम म्हणजे आईला राखी बांधायची. आई ही तर सगळ्यांची म्हणजे सगळ्यांचंच करते, पण आपण तर दरवर्षीच भावांना राखी बांधतो, वडिलांना राखी बांधतो, पण आईला कधीतरी कधीतरी आईला वर्षानुवर्ष आई एवढी आपल्यासाठी काबाड कष्ट करते, पण आईला कधीतरी आपण 5 मिनिटातसुद्धा असं म्हणत नाही की काहीतरी आपण तिच्यासाठी द्यायला पाहिजे गिफ्ट वगैरे, राखी काही पण. पण खरी तर मान्य करता या राखीची म्हणलं तर आईच आहे. कारण भाऊ पण लग्न झाल्याच्या नंतर भाऊ पण सोडून जातो, त्याच्यानंतर वडील पण जाते, नवरा पण कधी असा जर टाईम पडला तर नवरा पण जाऊ शकतो, पण लेकरं झाल्याच्या नंतर हे ना आई ही लेकरांना कधी सोडून जात नाही. त्यासाठी खरी राखीची मान्यकर्ता म्हणजे आईच आहे.
मुलगा शिवांश भगत हा भगीरथ स्कूलमध्ये आहे आणि तसेच आजचा जो उपक्रम आहे तो मीना मॅडमनी जरा वेगळ्या पद्धतीने केलेला आहे की आज म्हणजे काळाची गरज आहे की मुलं म्हणजे कशी आई आणि कशी एक लेडीज कशी घडू शकते, अशा ह्याच्याप्रमाणे मॅडमनी जरा वेगळा उपक्रम हे करून थोडं म्हणजे चांगल्या प्रकारे हे केले आहे, सेलिब्रेशन केलं आहे.